Welcome to Upskill Academy. या लेक्चरमध्ये आपण लसावी मसावीचा सेकंड पार्ट बघणार आहोत. हा क्वेश्चन पुणे लोहमार्ग पोलीस दोन हजार चोवीसला विचारला आहे. दोन संख्यांचा मसावी आणि लसावी दिला आहे तुम्हाला. एक संख्या दिली आणि दुसरी संख्या काढायची. आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, लसावी इंटू मसावी इक्वल्स टू पहिली संख्या इंटू दुसरी संख्या, पहिली संख्या इंटू दुसरी संख्या. त्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करा, तुम्हाला आन्सर भेटून जाईल. चला बघा, व्हॅल्यू पुट करू आपण. लसावी किती दिला आहे तुम्हाला? लसावी दिला आहे तीनशे छत्तीस. मसावी किती आहे? मसावी आहे बारा. एक संख्या दिली आहे चौऱ्याऐंशी, दुसरी संख्या माहीत नाही काढायच्या, सपोज एक्स. तीनशे छत्तीस गुणिले बारा, इकडे गुणाकारातले इकडे भागाकारात येणार चौऱ्याऐंशी इक्वल्स टू एक्स. बारा एक बारा, बारा सत्ती चौऱ्याऐंशी, तीनशे छत्तीस भागिले सात इक्वल्स टू एक्स. सातनं भाग जाते अजून, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, पाच उरले छप्पन झाले, साती आठी छप्पन. म्हणून दुसरी जी संख्या असणार आहे ती किती असणार आहे? अठ्ठेचाळीस. म्हणजे क्वेश्चनचा आन्सर असेल option number B. Next question आहे, जालना पोलीसला विचारलाय, दोन संख्यांचा गुणाकार दिलाय, लसावी दिलाय, मसावी काढायचा आहे. मग आताचा फॉर्म्युला तोच आहे, लसावी गुणिले मसावी, लसावी गुणिले मसावी इक्वल्स टू पहिली संख्या इंटू दुसरी संख्या न देता आता त्यांनी डायरेक्ट गुणाकार दिलाय, त्याच्या ठिकाणी फक्त गुणाकार असणार आहे. मग आपल्याला मसावी काढायचा आहे, तर मसावी is equals to काय असेल? गुणाकार भागिले लसावी. मसावी is equals to काय? गुणाकार भागिले लसावी. ह्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करा. गुणाकार आहे पाच हजार सत्तर आणि लसावी किती दिलाय? लसावी तीनशे नव्वद आहे. बघा, हा शून्य कटला, हा शून्य कटला. त्याच्यानंतर तेरानं भाग जाते डायरेक्ट, तेर त्रिक एकोणचाळीस, तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, पन्नासमधून एकोणचाळीस गेले, किती उरले बघा, दहामधून नऊ गेला एक उरला, चारमधून तीन गेला एक उरला, अकरा आणि तर राहिलेला सात, एकशे सतरा झाले, तेरा नव्वे सतरोदर्शन, बरोबर आहे. एकोणचाळीस भागिले तीन, तीननं भाग जाते, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणून मसावी जो आलेला आहे तो मसावी आलेला आहे किती? तेरा. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल तेरा, option number C. Next question आहे, संभाजीनगर पोलीस दोन हजार चोवीसला विचारलाय, अपूर्णांकाचा मसावी काढायचा आहे. आता लक्षात ठेवा, अपूर्णांकाचा मसावी कसा काढायचा? अपूर्णांकाचा मसावी काढायचा आहे, तर अपूर्णांकाचा मसावी कसा काढायचा? अंशाचा मसावी काढायचा, अंशाचा मसावी आणि छेदाचा लसावी काढायचा, छेदाचा लसावी, हे लक्षात ठेवा तुम्ही. हा फॉर्म्युला आहे. अपूर्णांकाचा मसावी कसा? अंशाचा मसावी छेदाचा लसावी. मग मला सांगा इथं अंशामध्ये कोण कोण आहे? तर इथं अंशामध्ये आहे पाच सात आणि पाच सात आणि पाच. मग आता हे सगळ्या मूळ संख्या आहेत आणि माहिती आहे आपल्याला मूळ संख्येचा मसावी किती असतो? एक असतो. मूळ संख्येचा मसावी किती असतो? एक असतो. म्हणून पाच सात पाचचा मसावी किती आलेला आहे? तर एक आलेला आहे. आता छेदामध्ये कोण आहे बघा, छेदामध्ये आहे सहा बारा आणि नऊ, याचा लसावी काढायचा.
आता लसावी कसा काढायचा शॉर्टकट पद्धतीने सांगितलं होतं. ह्या तिघांमध्ये मोठी संख्या बघायची, मोठी संख्या बारा आहे. जर बाराला सहा न नऊ न भाग गेला असता तर लसावी बाराच झाला असता, परंतु नऊ न भाग जात नाही. मग बाराचा पाढा पुढे म्हणा, बारा दोन्ही चोवीस, चोवीसला नऊ न भाग जात नाही. आता बघा बारा त्रिक छत्तीस, आता छत्तीसला चेक करा बघा, साय साय छत्तीस, बारा त्रिक छत्तीस आणि नऊ चौक छत्तीस, छत्तीसला सगळ्यांनाच भाग जाते, म्हणून लसावी किती आला छत्तीस. म्हणून फायनल आन्सर काय आला आपला, अपूर्णांकाचा मसावीचा फॉर्म्युला होता अंशाचा मसावी, मग मसावी किती आलाय तुमचा एक, आणि छेदाचा लसावी, लसावी किती आलाय तुमचा छत्तीस, म्हणून फायनल आन्सर आलं एक छेद छत्तीस, option number D, option number D. Next question आहे, कोल्हापूर पोलीसला विचारला, एका पेटीत आंब्याचे पंधरा पंचवीस तीस याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी सहा आंबे कमी पडतात, तर पेटीत कमीत कमी किती डझन आंबे होती? मग तुम्हाला लास्ट लेक्चरमध्ये सांगितलं होतं, कमीत कमी असा वर्ड आला की तुम्हाला काय काढायचंय, लसावी काढायचं म्हणलं होतं, आणि जास्तीत जास्त वर्ड आला, जास्तीत जास्त वर्ड आला तर त्याचा काय काढायचा, मसावी काढायचा. हे आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. आपल्याला कमीत कमी आलाय म्हणजे ह्या क्वेश्चनचा लसावी काढावा लागेल. पंधरा पंचवीस आणि तीसचा लसावी तुम्ही बेसिक पद्धतीनं काढला तर या पद्धतीनं तुम्हाला लसावी काढावं लागेल. आपण शॉर्टकट पद्धतीनं दोन्ही पद्धतीनं काढू. बघा आपण जर तीन फॅक्टर घेतला, तीन पाची पंधरा, तीन न पंचवीसला भाग जात नाही, मग खाली घ्या तीन दहा तीस. वापस आपण पाच फॅक्टर घेऊ, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच दोन्ही दहा. वापस पाच घेऊ, हा एक जशाला तसा, पाच एक पाच, दोनला भाग जात नाही, खाली घ्यायचं. आता दोनच घ्यावं लागेल, एक एक एक. मग आता लास्टला वन वन आलं, सगळ्यांचा गुणाकार करा, तो तुमचा लसावी असेल दोन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले तीन, बे पंचे दहा, दहा पाचे पन्नास, पन्नास गुणिले तीन, तीन शून्य शून्य, तीन पाचे पंधरा. म्हणून ह्यांचा जो लसावी आलेला आहे तो लसावी किती आलेला आहे, दीडशे आलेला आहे. किती आलेला आहे, दीडशे, बरोबर आहे. आता प्रत्येक वेळेस किती आंबे कमी पडतात, सहा आंबे कमी पडतात, म्हणून ते जे कमी पडतात ते आंबे मायनस करायचं. मग दीडशेमधून सहा गेले किती उरलं, एकशे चौवेचाळीस. आपल्याला क्वेश्चनमध्ये विचारले कमीत कमी किती डझन विचारले, मग एका डझन म्हणजे बारा असतात, म्हणून बारानं भागा म्हणजे किती येईल बघा, बारा एक बारा, उरले दोन झाले चोवीस, बारा दोन्ही चोवीस, म्हणून आन्सर असेल बारा dozen, option number C, option number C. Next question आहे, पंचेचाळीस व पंच्याहत्तर यांचा लसावी किती? पंचेचाळीस व पंच्याहत्तर यांचा लसावी, लसावी तुम्ही बेसिक पद्धतीनं काढू शकता, ठीक आहे, किंवा शॉर्टकट. आपण आता ह्या क्वेश्चन दोन्ही पद्धतीनं सॉल्व्ह करू. आधी तुम्हाला ह्या डिव्हिजनच्या मेथडनं सांगतो. तीन फॅक्टर जर घेतला तर तीन एक तीन, तीन पाचे पंधरा, तीन दोन्ही सहा, उरला एक झाले पंधरा, तीन पाचे पंधरा. वापस पाच जर घेतलं तर पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस. वापस तीन घेतलं, तीन एक तीन, पाचला भाग जात नाही, आणि लास्टला पाच घ्या, एक एक. आता हे जे फॅक्टर पडले ह्यांचा गुणाकार करा, पाच गुणिले तीन गुणिले पाच गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा, पंधरा पाची पंच्याहत्तर, पंच्याहत्तर गुणिले तीन, तीन पाची पंधरा, हातचाला एक, तीन सत्ते एकवीस आणि एक बावीस. म्हणून ह्यांचा जो लसावी आलेला आहे तो लसावी किती आलेला आहे? दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस. आता हे आपण बेसिक पद्धतीनं केलं. ह्या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन नंबर सी, बीड पोलीसला विचारला. हाच क्वेश्चन तुम्हाला विदाऊट पेन पेपर करायचा आहे. ठीक आहे, थोडंसं ओरली करायचं आहे. लसावी कसा काढायचा बघा ओरली, आता इथून पुढे लक्षात ठेवा. आता पंचेचाळीस आणि पंच्याहत्तरचा लसावी काढायचा आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं ज्या संख्येचा लसावी काढायचा असेल त्या संख्येमधली मोठी संख्या बघायची म्हणलं होतं. मग पंचेचाळीस आणि पंच्याहत्तरमध्ये मोठी संख्या पंच्याहत्तर आहे. जर या पंच्याहत्तरला पंचेचाळीसनं भाग गेला असता तर डायरेक्ट तुमचा लसावी पंच्याहत्तरच आला असता, परंतु पंच्याहत्तरला पंचेचाळीसनं भाग जात नाही. मग अशा कंडिशनमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं की पंच्याहत्तरचा पाडा पुढे म्हणायचा, परंतु आता आपल्याला पंच्याहत्तरचा पाडा येत नाही. मग अशा कंडिशनमध्ये काय करायचं, एक अशी संख्या शोधायची की ज्या संख्येला पंचेचाळीसला आणि पंच्याहत्तरला भाग जाते. बघा पंचेचाळीस आणि पंच्याहत्तरला भाग जाणारी आहे संख्या पंधरा. किती आहे? पंधरा. म्हणून या संख्येनं काय करायचं, डिव्हाइड करून घ्यायचं या संख्येला आपल्याला सोपं जाण्यासाठी. मग जर मी पंचेचाळीसला पंधरानं भागलं तर किती येईल? पंधरा त्रिक पंचेचाळीस. आणि पंच्याहत्तरला जर मी पंधरानं भागलं तर आन्सर किती येईल? पंधरा पाचशे पंच्याहत्तर. आता बघा ह्या ज्या संख्या आलेल्या आहेत तीन आणि पाच, ह्याचा लसावी काढणं सोपं जाते तुम्हाला. मग तीन आणि पाच ह्या क्रमागत विषम संख्या आहेत आणि क्रमागत विषम संख्येचा लसावी तुमचा गुणाकार असतो, म्हणजे तीन आणि पाचचा जो लसावी आलेला आहे तो किती आलेला आहे? पंधरा. मग आता पंचेचाळीस आणि पंच्याहत्तरचा लसावी पंधरा नाही, आपण या संख्येला कितीनं डिवाइड केलं होतं? पंधराने डिवाइड केलं होतं. म्हणून या आलेल्या संख्येला काय करायचं? पंधरानं गुणायचं. म्हणून पंधरा गुणिले पंधरा म्हणजे पंधराचा वर्ग किती? दोनशे पंचवीस. म्हणून ह्यांचा जो लसावी आलेला आहे तो किती आलेला आहे? दोनशे पंचवीस. या पद्धतीनं जरी मोठ्या संख्या आल्या तर तुम्ही त्याला डिवाइड करून त्यांचा लसावी काढू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे अठरा व चोवीस या संख्याचा लसावी किती? परभणी पोलीस दोन हजार चोवीसला विचारलाय. हा प्रश्न आपण दोन्ही मेथडनं सॉल्व्ह करू, शॉर्टकट आणि बेसिक. सुरुवातीला आपण डिव्हिजनच्या मेथडनं सॉल्व्ह करू. बघा अठरा आणि चोवीसचा काय काढायचा? लसावी काढायचा. मग लसावी काढत असताना आपण सांगितलेलं आहे जोपर्यंत लास्टला वन वन येते तोपर्यंत ह्यांना डिवाइड करायचे. लहानात लहान फॅक्टर आपण दोन घेऊ. ब्याण्णव अठरा, बे एक बे, बे दोन्ही चार. नऊ आणि बाराला भाग जाणारी संख्या तीन आहे. तीन त्रिक नऊ, तीन चोक बारा. वापस जर मी दोन घेतलं तर दोन न तीनला भाग जात नाही. जर भाग जात नसेल तर ती संख्या खाली घ्यायची. बे दोन्ही चार. आता दोन आणि तीन त्यांना त्याच संख्या घ्यावं लागतील कारण ह्या मूळ संख्या आहेत. जर दोन घेतलं तर तीनला भाग जात नाही, बे एक बे, आणि लास्टला तीनच घ्यावं लागेल तुम्हाला, तीन एक तीन. ठीक आहे, लास्टला वन वन आले, ह्या सगळ्यांचा गुणाकार करा. बघा किती फॅक्टर पडलेत, तीन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले दोन. करा गुणाकार, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा त्रिक छत्तीस आणि गुणिले दोन, छत्तीस दोन्ही किती बहात्तर. म्हणून अठरा आणि चोवीस या संख्येचा जो लसावी आलेला आहे तो लसावी किती बहात्तर. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल बहात्तर.
आता हे झालं बेसिक ना. हा क्वेश्चन आपण आता शॉर्टकट पद्धतीनं करू, ओरली करू. बघा सांगितलं होतं मी काय, लसावी कसा काढायचा, ते ह्या दोघांमधली मोठी संख्या बघायची म्हणलं होतं. दुसऱ्या मेथडनं बघू आपण. मग अठरा आणि चोवीसमध्ये मोठी संख्या आहे चोवीस. जर ह्या चोवीसला अठरानं भाग गेला असता तर तोच लसावी झाला असता, परंतु चोवीसला अठरानं भाग जात नाही. मग अशा कंडिशनमध्ये मी काय सांगितलं, जी मोठी संख्या आहे त्याचा पहाडा म्हणायचा पुढे. चोवीसचा टेबल म्हणा पुढे. आता चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसला चेक करा अठरानं चोवीसनं कंप्लीट भाग जाते का. चोवीसनं तर जाणारच आहे कारण चोवीसच्या पाड्यात आहे, अठरानं जात नाही अठ्ठेचाळीसला भाग. मग आता काय करायचं, पुढे म्हणायचं अजून पहाडा, चोवीस त्रिक बहात्तर. आता चेक करा बहात्तरला भाग जाते का. बघा चोवीस त्रिक बहात्तर आणि अठरा चोक बहात्तर जाते, म्हणून अठरा आणि चोवीसचा जो लसावी आलेला आहे तो किती आलेला आहे बहात्तर. तर या पद्धतीने तुम्हाला फक्त पहाडे जर पाठ असतील तर तुम्ही ओरली लसावी काढू शकता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चंद्रपूर एस आर पी एफला विचारला दोन हजार चोवीसला, दोन संख्या चार एक्स व सहा एक्स असून त्यांचा मसावी दिलाय लसावी दिलाय तर एक्स is equals to किती. आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, मसावी गुणिले लसावी किंवा लसावी गुणिले मसावी कसंही चालते. मसावी गुणिले लसावी इक्वल्स टू पहिली संख्या इंटू दुसरी संख्या, पहिली संख्या इंटू दुसरी संख्या, हा फॉर्म्युला आहे आपला. तर ह्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करायची आहे तुम्हाला, फक्त ह्याच्यामध्ये सगळंच दिलेलं आहे तुम्हाला, त्याच्यावरून एक्सची व्हॅल्यू काढायची. बघा मसावी दिलाय सोळा, लसावी दिलाय शहाण्णव, दोन संख्या किती आहेत चार एक्स आहे आणि दुसरी आहे सहा एक्स. चला बघा सोळा गुणिले शहाण्णव इक्वल्स टू एक्स आणि एक्स काय झालं एक्सचा वर्ग, आणि चार गुणिले सहा काय झालं चोवीस. मग आता सोळा गुणिले शहाण्णव भागिले इकडे गुणाकारातले चोवीस इकडे भागाकारात येणार इक्वल्स टू एक्सचा वर्ग. चारनं कॅन्सल करा, चार चोक सोळा, चार सख चोवीस, बरोबर आहे. त्याच्यानंतर दोननं भाग जाते, बेत्रिक सहा बेदुनी चार. बघा वरी काय राहिलं दोन गुणिले शहाण्णव भागिले तीन इक्वल्स टू एक्सचा वर्ग. चला अजून भाग जाते तीन न, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, दोन गुणिले बत्तीस is equal to एक्सचा वर्ग, बेदोनी चार बेत्रिक सहा इक्वल्स टू एक्सचा वर्ग. मग दोन्ही बाजूचं वर्गमूळ करावं लागेल, तर चौसष्ट कितीचं वर्गमूळ आहे आठचं, म्हणून एक्सची व्हॅल्यू किती आली आठ. आपल्याला तेच विचारले म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल आठ, option number A, option number A. Next question आहे बघा, पुणे एस आर पी एफला विचारला आहे, आताच्याच फॉर्म्युल्यावर आहे, मसावी गुणिले लसावी, मसावी गुणिले लसावी इक्वल्स टू पहिली संख्या इंटू दुसरी संख्या, पहिली संख्या इंटू दुसरी संख्या. महत्त्वाचा फॉर्म्युला आहे, भरपूर वेळेस पोलीस भरतीला तुम्हाला ह्याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे. चला व्हॅल्यू पुट करा ह्याच्यामध्ये. मसावी किती दिलाय, मसावी चोवीस दिलाय, लसावी दिलाय एकशे चौवेचाळीस, एक संख्या दिल्या बहात्तर, दुसरी संख्या माहीत नाही काढायच्या.
चोवीस गुणिले एकशे चौवेचाळीस भागिले बहात्तर is equals to x. बारा न हे बघा, चोवीस एक चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर, बारा सुद्धा भाग जाते पण चोवीसनं डायरेक्ट जात होता. चोवीस एक चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर, एकशे चौवेचाळीस भागिले तीन इक्वल्स टू एक्स. तीन भागा, तीन चौक बारा, किती उरले? दोन उरले, चोवीस झाले, तीन आठ चोवीस. म्हणून एक्सची व्हॅल्यू किती आली? अठ्ठेचाळीस. एक्स म्हणजे काय? दुसरी संख्या. तुम्हाला दुसरी संख्या नाही विचारली क्वेश्चनमध्ये, त्या दोन संख्यांची काय विचारल्या तुम्हाला? बेरीज विचारल्या. मग मला सांगा, पहिली संख्या ऑलरेडी क्वेश्चनमध्ये दिली होती, पहिली संख्या होती बहात्तर आणि दुसरी संख्या किती आली आपली? अठ्ठेचाळीस. तर ह्या दोघांची तुम्हाला बेरीज विचारल्या. मग आठ आणि दोन दहा, हातचाला एक, सात आणि एक आठ, आठ आणि चार किती? बारा. म्हणून त्या दोन संख्यांची बेरीज आली एकशे वीस. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल एकशे वीस, ऑप्शन नंबर सी. पुणे एस आर पी एफ दोन हजार चोवीसला विचारलेला प्रश्न आहे. धन्यवाद.